नमस्कार मित्रांनो, मी Pandu devmare. आ, सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आज आपण वर्कआउट करण्यासाठी तालमीमध्ये जाणार आहोत. तर रुद्र गावाकडून आलेला आहे, आपल्यासोबत रुद्र पण आहे आज. तर चला तालमीत जाऊया. तर आम्ही तालमीसाठी निघालेलो आहोत मित्रांनो, सायकलीवर दोघं जण आहे. खूप अशी थंडी आहे तिथे. तर जाऊया चला तालमीत. तर आता आपण तालमीत आलेलो आहोत. तिथं पैलवान आहेत, आता त्यांचा वर्कआउट झाला, ते स्ट्रेचिंग करत आहेत. तालमीत आलो आपण, तर चला वर्कआउट स्टार्ट करूया.
या.
बॉडी मस्त दिसतंय म्हणजे आता काय कर. हां, मला वाटलं घेण्याचं आहे.
आता दोनशे करून आलो तरी घाम आला, आता काय आता रनिंगला
दोनशे काल पाचशे मारलं तवा कुठं थोडं पावसात झालं.
आणि एवढ्या सकाळी ते जवळ सूर्य निघत तर घामच फुटत.
बघा आमचं बघा कुठून वाळा यायला सर.
सांगायला आता काय तुमचा पाय आता तुमचं तुम्ही बा, आम्हाला काय बघा ह्याच्यासोबत बघा.
हा.
अरे जगातली एक नंबरची मॅच झाली होती.
हा.
त्यांनी ते ह्याला नॉकआउटला भेटलं नाही ते त्याला कधी हाणलं असतं त्यांनी.
त्याला बी चालू आता खाली हरला ना काल पण. आता
अरे हारायचं जाऊ दे, पण ते हे बी लाईट आहे रे.
हा, आता बघा.
वड वर तोंड करायचं, वर वर अंगाशी वड.
आता बघा. मारता बघा, आता पळा लागला.
शाबाशी.
ते कुस्तीसारखंच पकडायचं राहतंय.
पाय सरळ कर, सरळ पुढे गेला तरी चालेल.
फक्त त्याला बस करायला लावायचं.
पुढं पळ.
सोड पाय.
झालं ते पकडता येतं नाही.
वाढ.
तर आताच आम्ही दहा वेळा रस्सा मारला, आता आम्ही शंभर जोर मारणार आहेत. तर चला जोर मारूया.
आपल्या शंभर जोर कंप्लीट झाल्या. आता आपण शंभर डिप्स मारू. चला डिप्स मारूया.